धाराशिव शहराजवळ शिंगोली बायपास येथे आज सकाळी एक भीषण अपघात घडला. सोलापूरहून भरधाव वेगाने आलेला ट्रक मेघदूत हॉटेलसमोर पलटी झाला. अपघाताची घटना तेथील सीसीटीव्हीत कैद झाली असून सुदैवाने मोठी जीवितहानी झाल्याची माहिती नाही. ट्रक पलटी होण्यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असून पोलिसांनी तत्काळ हस्तक्षेप करून वाहतूक सुरळीत केली आहे.